दिसतंय गो सोन टिकली फिरवते अवरी कला, जीव माझा पक लागलाय गो या या सुकरीला. लागलाय गो, लागलाय गो, जीव माझा लागलाय गो, सोन दिसतंय गो सोन टिकली.
गाईज, इकडेच बघा, डोंगरीकरांचा मंदिर आहे एकविराईचा. बघा एकविराई किती सुंदर दिसते, रूप किती छान वाटतंय. एवढं अनाऊन्समेंट केलं आहे की आपल्या एकविराईच्या मंदिरात दर्शन करायला तुम्ही जर येत असाल तर ट्रेडिशनल कपडे घालून या. तरी म्हणजे या लेडीजने वेस्टर्न कपडे घातले, वन पीस घातलाय. म्हणजे आता काय करावं आणि अजून कोणत्या भाषेत सांगावं. सो हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज आहे संडे आणि आज आपल्याला सुट्टी असल्यामुळे आपण आज चाललो आहे एकवीराईच्या दर्शनासाठी लोणावळ्याला. आणि भरपूर दिवसातून आपण गाईज एकवीरेला चाललो आहे, कारण की 2 ते 3 महिने आपण एकवीराईच्या दर्शनाला गेलेलोच नाही आहे. तर चला आता बघूया. आणि सगळं काही ग्रीनरी झाली असेल, कारण की पावसाळ्यामध्ये आई माऊलीचा डोंगर पूर्ण हिरवा हिरवा होतो. गणपती बाप्पा
मोरया.
सो गाईज, आता आपण घाटान पोचलो. घाटाला सुरुवात झाली. बघा सगळा पूर्ण डोंगरचे डोंगर दिसता हिरवा हिरवा झालाय. मस्त व्ह्यू आहे, तुम्ही पण एन्जॉय करा. आणि घाटामध्येच पावसाला सुरुवात झालेली आहे. आपल्या पनवेल वाशीपासून इथपर्यंत म्हणजे खालापूरपर्यंत पाऊसच नव्हता, त्या घाटापासून पाऊस सुरू झालाय आणि मस्त बघण्यासारखं आहे. तुम्ही पण शनिवार रविवार फ्री असाल तर नक्कीच विजिट करा. मम्मी, कैसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
ड्रायव्हर आमचं काय नाही बोलत. बघा मस्त भारी, आजूबाजूला नुसता धुका. दुपार आहे तरी पण गाईज धुका बघायला भेटतंय. मस्त व्ह्यू झालाय. हे बघा कसा झरा वाहतान डोंगरांशी.
आणि जागे जागेवर आहेत ना गाईज कॅमेरा लावल्यान, हे बघा फाईन मारायला, म्हणून जास्त फास्ट नका येऊ. भरपूर असा पाऊस पडतोय लोणावळ्यामध्ये. हे बघा कसा झरा होता बघा, खूप पाऊस आहे गाईज. आपल्या इकडे पाऊसच बघायला नाही, इकडे तर पाऊस खूप आहे. तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतोय. आणि बघा हे झरा वाहतात आणि पूर्ण म्हणजे पूर्ण घाटाचे डोंगर आहेत ना, संपूर्ण असे ग्रीनरी झाले. जसा जसा पावसाचं नाव घेतोय तसा तसा पाऊस वाढतच चाललाय. बघा भरपूर असा पाऊस पडतोय. आणि आता आपण सध्या आहोत शिंगरोबा देवाच्या वरती, म्हणजे शिंगरोबा मंदिराच्या वरच्या बाजूला. आपण पोहोचू अर्ध्या तासात. सो गाईज, जसं जसं आपण आई माऊलीच्या मंदिराजवळ चाललोय म्हणजेच लोणावळ्यामध्ये, तसं तसंच पावसाचा जोर वाढत चाललाय. असा पाऊस पडतोय गाईज की समोरचा काही दिसत नाहीये. तर खूप छान वाटतंय, फक्त एवढंच की आपण भिजलो नाही पाहिजे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो.
आई माझी बसली तेलवना गो, आई माझी बसली तेलवना. एकवीरा बसली तेलवना गो, एकवीरा बसली तेलवना.
गाईज धुका बघा धुका. आता आपण प्रॉपर लोणावळ्यामध्ये आलोय. लोणावळ्यामध्येच एंटर होताच धुका बघा. तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही कॅमेऱ्यान, पण मला भरपूर दिसतंय. आता दिसत असेल गाईज तुम्हाला धुका. हे बघा बोगद्याच्या वरती बघा, अंडरग्राऊंडच्या वरती. सो गाईज, आपण 2 तासामध्ये एकविराईच्या मंदिराजवळ आता पोहोचलो, म्हणजे कमानीमध्ये एंटर झालो. आणि 2 तास का लागले तर भरपूर असा पाऊस आहे आणि ट्रॅफिक पण आहे आणि संडे आहे. तर एकविराईच्या मंदिराजवळ आता गेल्यावर समजेल किती गर्दी आहे आणि किती काय आहे. कमानीपासून तर काहीच असे म्हणजे पूर्ण खाली खाली आहे. आता मंदिराजवळ गेल्यावर समजेल की किती गर्दी आहे, कसं काय आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि पाऊस पण आहे, आपण बघूया आणि खालूनच पायथा दर्शन करून.
पैसे जेवायला रवलं. म्हणजे गाईज, फायनली आपण एकविराईच्या मंदिराजवळ, पायथ्याजवळ पोचलोय. चला, आता आपण दर्शन करून घेऊया. गाईज बघा, ती लेडीजने बघा कसले कपडे घातले. एवढं एवढं अनाऊन्समेंट केलंय की आपल्या एकविराईच्या मंदिरात दर्शन करायला तुम्ही जर येत असाल तर ट्रेडिशनल कपडे घालून या. तरी म्हणजे या लेडीजने वेस्टर्न कपडे घातले, वन पीस घातलाय. म्हणजे आता काय करावं आणि अजून कोणत्या भाषेत सांगावं? तर बाहेर बॅनरसुद्धा लावलेला आहे की तुम्ही ट्रेडिशनल कपडे घातलेले असाल तरच एंट्री आहे आणि वेस्टर्न कपडे घातले असेल तर तुम्हाला एंट्री नाही मंदिरात. तरीसुद्धा ती लेडीज कपडे वेस्टर्न असून सुद्धा ती दर्शनाला गेली. तर याच्यावर आता जास्तीत जास्त बाल्या मामा तुम्हालाच सांगण्यासारखं वाटते की तुम्ही अजून काहीतरी नियम लागू करावे, जेणेकरून सगळ्यांना समजेल. सगळीकडे व्हिडिओ व्हायरल झालेत की आपल्या मंदिरात, आईमाऊलीच्या मंदिराला तुम्ही दर्शन करण्यासाठी येत आहे, भेट देण्यासाठी येत आहे, तर ट्रेडिशनल कपडे घालून या. तरीपर्यंत अजूनपर्यंत काही सुधारणा दिसून येत नाही आहेत. तर तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. गाईज, इकडेच बघा, डोंगरीकरांचा मंदिर आहे एकविराईचा. बघा, एकविराई किती सुंदर दिसते, रूप किती छान वाटतंय. गाईज, 4 वाजले आणि आपला इकडचं दर्शन झालं आहे. आता आपण बघूया आणि वेळ भेटला आता जाता जाता बघूया आणि पालीला जाऊया गणपती बाप्पाचं दर्शन करायला. जर आपल्याला रस्त्यात ट्रॉफिक भेटली आणि 5 वाजले खालापूरपर्यंत तर मग कॅन्सल करूया, मग सरळ आपण आपापल्या घरी जाऊया. चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
दिसताय गो सोन टिकली फिरवते अविकला, जीव माझा पक लागलाय गो या या सुकरीला लागलाय गो, लागलाय गो,
सो गाईज, आपण पलसपेला आलोय. बरं, ते थोडंफार जेवण करून घेऊया. तर तो तेवढ्यात CNG वर टाकून पण घेऊया. शेट आहे आपला, CNG टाकतोय. बघा, आपला शेट आहे, CNG टाकणार आहे. जातानाची CNG मी टाकली, तर येताना यो CNG टाकणार आहे. गाईज, आता आपण ना हॉटेल संग्राम ढाबामध्ये जेवण करून घेऊया थोडाफार. सो गाईज, आपण आहे ना संग्राम ढाब्यामध्ये जेवण ऑर्डर केलं आहे. आज व्हेज खायचं आहे. पनीर, सॉरी, दाल तडका, काजू मसाला, रोटी आणि अजून येते आपलं जेवण. तर बघा, भूक लागली आहे रास. नाही, उपास आहे, गेम शाळेत दिसते. तर गाईज, आपलं आता जेवण झालेलं आहे व्हेज आणि मस्त ढाबा होता. पलसप्याच्या पुढे, शिरढोण गावाच्या पुढेच आहे हॉटेल संग्राम ढाबा. जर तुम्ही येत असाल तर नक्की विजिट करा. भरपूर छान आहे, टेस्ट वगैरे मस्त आहे. चला आता आपण. सो गाईज, 8:30 वाजले आणि आम्ही जस्ट घरी आलो. भरपूर अशी मजा मस्ती करायला भेटली. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनल जर आपले कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.